नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अ, गुरसाळेच्या मैदानामध्ये आलेलो आणि की जोडी म्हणजे बब्या आणि सर्जा पळाली. अ, नाना नमस्कार, काय सांगाल या जोडीबद्दल आणि नियोजन कशा पद्धतीने झालेलं?
नमस्कार. नियोजन काल अचानक झालं आमचं नियोजन दोघांचं.
बर, हा
कारण कसं झालं, एक दोन तीन आठ बैलाला गुलाल गावला नव्हता आम्हाला.
बर, हा
दोन तीन आठ आम्हाला गुलाल गावलाच नाही, त्याच्यामुळं परत काल तेवढे दाट काढायची गरज नव्हती त्याला.
बर, हा,
पण म्हणलं जोवर तुला गुलाल गावत नाही तर आज नाही राहिला तरी उद्या बी आणणार म्हणलं तुला, पण तुला गुलाल शिवायला.
हा, म्हणजे एक प्रकार मनात इच्छा होती की आज अ, गुलाल झाला पाहिजे.
हो, गुलाल किती का नंबर पण गुलाल झाला पाहिजे.
बर, अ, मला वाटतं यापूर्वी तुम्ही स-
कारण काल मॅडमच्या वाढदिवस असून शुभेच्छा द्यायला नाही, आज शुभेच्छा त्यांनी दिल्या.
बर बर, म्हणजे काल मनात कुठे तर राहिलेलं म्हणजे की बाबा अ, अपेक्षा होती.
हो, त्यांना बी सांगितलं नाही बैल इकडे आणायला. सकाळी मला फोन आला, नाना आज कुठे आहे?
बर,
तेव्हा त्यावेळेस त्यांना म्हणलं मी मैदानात आहे. म्हणले नाना बैल घेऊन आलोय म्हणलं मैदानात. मी म्हणलं
अ, आणि ना ना तुम्ही जास्ती करून साधारणतः एक अ, पाच ते सहा दिवसाचा गॅप देता सर्जाला, म्हणजे असं सलग मैदान क्वचित को- कधीतरी होते, काय सांगाल त्याबद्दल?
चार पाच दिवसात कसं झालं, कवचित त्याला मैदान देत, त्याची तब्येत खराब होती, त्यामुळे त्याला लय दाट काढत नाही.
बर
पण कसं होतंय, आज दोन तीन आठ चांगले मैदान फेल गेल्यामुळे चांगल्या पायऱ्यात म्हणजे झालं आमचं, म्हणजे काय ते हारजीत होती.
बर,
पण ती पब्लिकला बी म्हणजे पब्लिक त्याचे फॅन आहे ते लईच नाराज वेळा जायला लागले.
लय नाराज होत. हा,
काय काय रात्री फोन करून रडत होती फोनवर, म्हणलं तुम्हाला या दोन अड्ड्यातच या उद्याच्या अड्ड्यात गुलाल घेऊन देतो म्हणलं, म्हणून रात्री पायरा आठी नाही केला.
बर ना ना पराभव अ, हे अ, क्षेत्राचा भाग आहे, पराभव होत, जिंक अ, अ, जीत होती, तर काय म्हणजे पराभवाला कसं सामोरं गेलं पाहिजे असं तुमच्या नजरेतून तुम्हाला काय वाटतं?
कसं आहे, चार पायाचा माळा हार जीत आहे, कोण हरल कोण जितल.
हा,
बरं कसं आहे, सगळंच आपण एक नंबर दुसऱ्याने कवा करायचं, तसं ना तसं हार जीत हार बिसन झाली पाहिजे, जीत बिसन झाली पाहिजे.
बर,
आणि काय काय लोक जी म्हणत होती की पैशासाठी बैल पळत पैशासाठी, त्या पैशातलं मी रुपया शिल्लक ठेवत नाही. मला सगळं पोरं हे आम्ही सगळं पोरांचाच भागावतो.
म्हणजे संपूर्ण टीम असते तुमची, ते
हा टीम असते ती, पण माणसाला वाटते पैशासाठी बैल मी कवाच पळवत आणि पैसे देऊन नाद बी केला नाही मी, फक्त नावासाठी आणि गोलासाठी नाद केला.
रक्तात आहे ना.
हा
अ, तरी ना ना आज साईला पण आणलाय, अ, साईचं काय झालं कसं?
नाही साईला आम्ही सात आठ दिवसात गॅप न काढतो.
बर बर, साई आज अ, किती वेळ सेमीत पडला?
नाही ते दुसऱ्या सीमेत पळालं, पण ती त्याकडे लागली की अगं मागं गाडी लागली, मग सगळं पोरांचं सगळं दर सोळा सोळाची कमी होती ना.
बर, आता अ, बब्याच्या गाडीवर नेहमी अ, आपला सोमादादा असतोय, अ, काय चर्चा वगैरे झाली का म्हणजे सोमादादाशी वगैरे की बाबा?
हा नाही तर आता बरेच जणांना मान झाले, सर्जाच्या गाडीवर नानाच असतो, नाहीतर मुसरी, बाकी कोण नसतं त्या.
हा,
कारण का बैल आमचा इतरा पुढे उडी टाक, ड्रायव्हर काय करते ती उडी टाकते, आताच बघितली नाही सीमेला, काय सुद्धा अडचण नसताना बिना काम असल्या ड्रायव्हरने गाडी बसून आहे, पुढे जर अडचण नसली तर उडी तुम्ही टाकून त्या दुसऱ्या बैला जीव डोक्यात घालण्यापेक्षा तुम्ही बसू नका गाडी त्यापेक्षा.
त्या मालकाचं नुकसान बिना कामाचं करू नका. जनावराला काय मागच्या कालीवर कुठेही पळतंय तसं तुम्ही करू नका, कोण असू द्या.
अ, तरी नाना अ, मला वाटतंय की ही जोडी किती वेळा मैदानात पाहिली आणि जाईल त्या मैदानात गुलाल फिक्स आहे या जोडीचं,
ह्या जोडीचा तसं मला वाटतंय अं, म्हणजे गेल्या वर्षी बी जेवढी जो ह्या जोडीचं फक्त एकच मैदान केले गेले उन्हाळ्यातलं, आंबवड्याचं मैदान, नाहीतर या जोडीचं मैदान नाही, गुलाला आहेच, गुलाला आहेच.
फिक्स गुलाल आहेच शंभर टक्के.
हो,
अ, सर्जाला काल रात्री सांगितलेलं का सर्जा आ- अंकिता मॅडमला वाढदिवसाचं गिफ्ट द्यायचंय आणि
जोपर्यंत गुलाल शिवत नाही, जोपर्यंत गुलालाकडे जर शिवत नाही तोवर तुला सुट्टी नाही, रोज पळवणार म्हणलं तुला.
हा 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 आणि ऐकलं आज एका रात्री ऐकलं शंभर टक्के म्हणावं लागेल.
ऐकलं तर हो.
अ, ना ना आता स- अ,
आता त्याला कमीत कमी सात आठ दिवस काय काढणार नाही, आराम कर, आता आराम कर निवांत म्हणणार.
बर, म्हणजे आता गॅप देणार आराम पूर्ण. आता मला वाटतं ओपनचं एकोणतीस तारखेला डायरेक्ट मैदान आहे, सत्तावीस त्या दरम्यान असेल मला वाटते, त्या त्याच दरम्यान काढणार आहे.
हो हो, मैदान चांगलं चाललंय, मैदान चांगलं चाललंय, व्यवस्थित.
मैदानाबद्दल काय सांगाल, कशा पद्धतीने चाललंय सकाळपासून? व्यवस्थित चाललंय. अं, किती वर्षाची परंपरा आहे या फाटीवर? बरीचशा मैदान तुम्ही
बरीच मैदान, भरपूर दिवसाचं मैदान आहे, मैदान चांगलं म्हणजे आपलं एक नंबर मैदान चालवलंय त्यांनी.
अं, आता तुम्ही म्हणताय की अं, जरा खुराकात बदल केले तुम्ही, धनाजीची एक मुलाखत ब- पडलेली, अं, कोणतं तरी फीड चालू केले तुम्ही?
त्या खुराका खुराकात म्हणजे चांगलाच खुराक त्याला मानवते, तिथनं तब्येत बी आली त्याची, सगळ्याच बाहेर तब्येत झाली.
बर, आणि तुम्ही विक्रीसाठी पण ठेवलंय असं वाटतंय मला.
हो, विक्रीसाठी
अं, कुठलं आहे ते फीड आणि कशा पद्धत?
जो पुण्यात जो दर आहे तोच आपण इथं दर ठेवलाय.
बर बर,
पुण्याची बॅग भेटती की नाही ती बावीसशेला, तीच इथं बावीसशेला बॅग ठेवली.
म्हणजे तुमचे फक्त तुम्ही अं, अं, हा
जनावरांच्यासाठी फक्त हे करायचंय, माणसाला बोलायचं, माणसाला म्हणायचं मला हे खायचं आहे, पण जनावराला मुख्य जनावराला हे करायचं येत नाही, त्यासाठी तिथल्या दरातच इथे बॅग ठेवली.
अं, नाना अं, मी मगाशी पाहिलं की जवळपास कर्नाटकासनं माणसं आलेली बघायला.
हो, नाही प्रत्येक जणाच्या म्हणजे मागं सारखे म्हणायचे बैल खराब झाला, बैल खराब झाला, पण आता कोणच म्हणत नाही बैल खराब.
सरजी काय सांगाल त्यांच्यावर, म्हणजे एवढ्या लांब पोहोचलाय आपला खेळ. हा,
आता जे ते म्हणतं बैल नाना तयार झालाय.
तरी अं, बदल काय वाटते आधी म्हणजे?
बैलाच्या काठी त्यात म्हणजे बदल, बैलाच्या अंगात मस्ती बी आता भरपूर आहे.
बर, म्हणजे एक प्रकारे अं, रग म्हणतात ना त्या पद्धतीने निर्माण झाली.
हा हा,
कारण आपण पाहतोय की जवळपास म्हणजे तब्येत अशी अं, ज्यावेळेस सर्जा अं, अड्ड्यात दिसायचं त्यावेळेस पब्लिक म्हणायची की अं, जरा थोडासा अं, नाना खायला घालत नाहीत, पण अं,
नाना खाया घालत नाही, नाना सर्जाला जपा, तुम्ही तुम्ही तयार होताय म्हणायचे, पण आता कोण काय बोलत नाही,
हा आता नाही कोण बोलत, सगळ्यां उत्तर सर्जा देतोय म्हणावं लागेल सगळ्यांना.
देतोय सगळ्या सगळ्याला उत्तर देतोय.
अं, आता अं, पाहताय आपण ही जोडीचं भवितव्य कशा पद्धतीने वाटतंय आपल्या बाब्याचं आणि सर्जाचं, आणि भवितव्यामध्ये अं,
अहो माणूस पैशासाठी नाही, फक्त गुलालासाठी पळते हीच महत्व आहे, गुलाला गाडी राहण्याला महत्व आहे.
हा.
तुमचा मग किती नंबर होते त्याचा विषय नाही, फक्त गुलाला राहण्याला महत्व आहे.
अं, काल बरेचसे अं, प्रेक्षक म्हणाले की अं, खांद अं, उलटा घातलेला का सर्जाला का कसं काय खांद उल बर
मला कुठलाही खान चालतो, कसं आहे या क्षेत्रात हार जीत असतो, हार हार बिसन झाली पाहिजे, जीत बिसन झाली पाहिजे.
आज कोणत्या खांदी झोपलेलं कसं काय?
हा हा डाव्या खांद्याने.
आज कोणत्या खांदी झोपले? डाव्या खांदीला झोपलेलं. डावीला जास्त स्पीड जाणवतं का दोन्ही खांदी तेवढं स्पीड?
दोन्ही खांदे तेवढाच पोहतो.
तेवढंच पळतं. बर अं, नाना धन्यवाद तुमचा वेळ दिल्याबद्दल आणि तुम्हाला भविष्यामध्ये आम्हाला ही जोडी गुलालाच कायम राहील हीच आशा करतो. धन्यवाद.
हो.
मित्रांनो, बुधगावचे ग्रामस्थ आलेत.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
अं, दादा नमस्कार, नाव सांगा आपलं पहिलं.
नमस्कार. अ, युवराज बाळासाहेब इंगळे.
बर, काय कसं वाटतंय आज पहिल्यांदाच अड्ड्यावर आलाय का?
नाही नाही, मी आधीपासूनच अ, लहानपणापासून मला बैलगाड्यांची, बैलांची, खिल्लार जनावरांची आवड आहे.
बर,
माझ्याकडे जरी बैलगाडी शर्यतीतला कोण नसला तरी मी प्रत्येक वेळेस बैलगाडीची शर्यती आवर्जून बघायला येत असतो.
काय सांगाल सर्जाबद्दल आणि नानांबद्दल काय सांगाल?
नानांबद्दल काय सांगायचं, एकच एक हिंदीमध्ये एक शेर आहे सांगतो.
हा
इनके बारे में भी- इनके बारे में कुछ कहा भी न जाए, बिन कहे कुछ रहा भी न जाए.
हा बर,
आमच्या बुध ग्रामस्थांसाठीच नाही तर बुध पंचक्रोशीसाठी एक अभिमानाचा असा क्षण आहे ना, एक एक असा माणूस की ज्यानं आमच्या बुध बुधगावचं अं, पंचक्रोशीचं नाव अख्ख्या महाराष्ट्रभर आणि अविरत गाजवलं आहे. फक्त एक आठ दहा दिवसात आम्ही थोडंसं नाराज होतो नानांबद्दल की आपला हक्काचा गावचा आणि बैल सर्जा आणि एक आठ दहा दिवस झालं गुलालात नव्हता. आणि कालही आमची आम्ही त्या अं, याच्या अड्ड्यात आलो होतो बैलगाडीच्या अं,
गाडी
खाना खाना.
खानापूरच्या बैलगाडी शर्यती आवर्जून आम्ही बघायला आलो होतो. पण तिथंही आमच्या पदरी अं, निराशाच पडली, अं, आमच्या पदरी निराशाच आली. पण अं, पण आज आम्ही या अपेक्षेनं आलो होतो की नाना आज आमच्या गावात अं, सर्जाला परत एकदा अं, गुलालात घेऊन जातील. आणि खरोखर नानांना धन्यवाद देतो की आज सर्जाला त्यांनी गुलालात ठेवलंय आणि परत आमच्या गावचं एकदा नाव महाराष्ट्रभर गाजवलंय.
परत एकदा शायरी होऊन जाऊ दे.
हं? इनके बारे में भी इनके बारे में कुछ कहा भी न जाए, बिन कहे कुछ रहा भी न जाए.
हा
असं आमच्या गावचं हिंद केसरी आणि आमचे बंधुतुल्य मित्र विठ्ठल नाना.
हा धन्यवाद.